आपण आलेलो आहोत पुरातन चांदोबाचा लिंब याच्या जवळ आणि बघत आहात तुम्ही लाखोच्या गर्दीने इथं वारकरी भाविक भक्त दर्शनाकरिता उतावीळ झालेले आहेत. आणि इथे आपण आता मुलाखत घेणार आहोत. बाबा, बाबा रामकृष्ण, तुमचं नाव काय बाबा?
रामकृष्ण हरिभक्तपरायण बबन महाराज वायकर, बुलढाणा जिल्हा, तालुका मेहकर, रायपूर.
बुलढाणा जिल्ह्यातील हे आमचे बबन बाबा. बाबा, तुम्हाला वारीबद्दल काय वाटतं?
वारी ही वारकऱ्याच्या जीवनातला सर्वात मोठा सोहळा आहे. आषाढी निमित्त हा ईश्वर माऊली ज्ञानेश्वर महाराजाचा सोहळा वारकऱ्याच्या जीवनातील वर्षातून येणारा हा सगळ्यात मोठा एक आनंददायी सोहळा असा आहे. या वारीला जर वारकरी आला नाही तर त्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं समाधान भेटू शकत नाही. म्हणून वर्षाच्या समाधानासाठी किंवा आयुष्याची वारी सफल व्हावी म्हणून या वारीसाठी प्रत्येक वारकऱ्यांना आलं पाहिजे किंवा तुम्ही आम्ही सर्व वारकरी येत असतो.
तर या वारीमध्ये प्रत्येक वारकऱ्यांना आलंच पाहिजेत असं बाबांचं मत आहे. बाबा, पूर्ण फॅमिली आहे का सोबत?
हा,
पूर्ण परिवार आहे का सोबत?
हो, पूर्ण परिवार आहे सोबत. माझा मोठा मुलगा सुद्धा एक मोठा कीर्तनकार किंवा महाराज आहे. पूर्ण फॅमिली आमची वारकरी आहे आणि पूर्वीपासून आजो पंजोबापासून आमची वारी चालत आलेली आहे.
बाबांचं असं झालंय, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, त्याप्रमाणे बाबा जगद्गुरु तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे चालत आहात. बाबा, पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा आणि पांडुरंग परमात्मा आपल्याला असंच वारी घडत राहो हीच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करते. रामकृष्ण. तुम्हाला काय वाटतं वारीमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही कोणता आनंद घ्यायला आवडेल तुम्हाला?
मला वाटतं जे स्वर्गसुख म्हणतात, ज्यासाठी माणूस आयुष्यभर तडफडत असतो, ते स्वर्गसुख हे देवाने जिवंतपणे दाखवलेलं स्वर्गसुख.
हेच आहे.
आमची ही दुसरी दुसरी वेळ आहे इथे येण्याची, पण आम्ही दरवर्षी इथे येऊ असं आमचा इच्छा.
आम्हाला यायची इच्छा आहे आमची मनापासून. माऊलींनी आणावं.
ताई, मी पांडुरंगाकडे आणि माऊलींकडे प्रार्थना करते की तुम्ही आहे तोपर्यंत <laughs> तोपर्यंत तुम्हाला माऊलीचं दर्शन घडावं आणि वारीमध्ये चालण्याचा योग यावा. रामकृष्ण. तुम्ही इथल्याच का?
नाही, आम्ही कोकणात आलोय, चिपळूण.
चिपळूणमध्ये.
हो. पायवारी करणार का पूर्ण?
आम्ही नाही, आम्ही 2 दिवसासाठी आलोय आणि आता आम्ही पायीवारी करत लोणंदला जाऊन पालखीचं दर्शन घेणार विठू माऊलीचं.
अच्छा, मग या वारीमध्ये तुमचं काय मत आहे, तुम्हाला कसं वाटलं वारीमध्ये येऊन?
आम्हाला वारीमध्ये अत्यंत खूप समाधान झालं. आम्ही 2 वर्ष वारीला येतोय. मी एक एक दोन दोन दिवसासाठीच येतोय, पण एवढा
एवढा मोठा जनसमुदाय आणि तो नियोजितपणे हे हे फार मोठी मॅनेजमेंट आहे आणि विठ्ठलच करत असणार.
सगळं सांभाळणं, सगळं एकदम छान, सगळ्यांनी एकमेकाशी बहीण भावाच्या एकोप्याने राहणं, हा वारीतला समतेचा हे अतिशय उत्तम आहे. एकमेकांना सहाय्य करण्याचं अतिशय छान आहे. खूप आनंद होतो.
तर रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपण माऊलीच्या सोहळ्यामध्ये आलेलो आहोत. आपण बाबांना थोडेफार प्रश्न विचारूया, ठीक आहे? बाबा, किती वर्षापासून वारी करता?
रामकृष्ण हरी. माझी वारी पहिली सुरुवातीपासून पंढरपूर पण पहिलीच वारी आहे, पण अशा 10-5 वेळेस केलेले आहेत, पण ते अर्धवट अर्धवट. मी माझं नाव प्रभाकर विठ्ठलराव पालकर, मी तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर इथून आलेलो आहे. आता मी गंगादेवी दिंडीमध्ये, गंगापूर तालुका लातूर जिल्हा लातूर या दिंडीमध्ये आहे. आणि आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी मी व माझं कुटुंब, माझी पत्नी या दिंडीमध्ये येत आहोत. तरुण मंडळीने या दिंडीला येणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण दिंडी हे तरुणासाठी, वयस्कर म्हाताऱ्यासाठी हे एक आनंद प्रीत देणारं हे आहे. तरी या दिंडीला सर्वांनी यावं हे मी सर्वांना माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या दिंडीच्या वतीनं जे काय सांगायचं आहे ते या उद्देशाने मी सांगत आहे.
ठीक आहे. बाबांनी फार गोड असा संदेश दिलेला आहे आपल्या तरुणांकरिता. तरुणांनी सुद्धा या वारीमध्ये यावं. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, याप्रमाणे प्रत्येक तरुणांनी सुद्धा या वारीचा लाभ घ्यावा अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करते बाबा.
जय हरी माऊली, जय हरी रामकृष्ण.
रामकृष्ण हरी बाबा. रामकृष्ण करत असताना आपण बाबांना विचारूयात की बाबा, पाय वगैरे दुखत नाहीत का तुमचे?
पहिलं तुमच्या चॅनलचे नम्रतापूर्वक आभार आणि पांडुरंगाच्या तुमच्या पाठीशी राहो एवढी विनंती करून मी चार शब्द बोलतो.
धन्यवाद बाबा.
पाय दुखतात, पण एवढी शक्ती आहे पांडुरंगाच्या नामस्मरणात. काय नामस्मरण चालू असताना दुखत नाहीत, संध्याकाळी मात्र दुखतात, कारण नामस्मरण बंद राहत आहे. तसंच मला एक या सरकारला विनंती करायची आहे. एका बाजूला व्यसनमुक्ती म्हणतोय सरकार, दारूबंदी करतंय आणि गावठी दारूचा विक्री चालू आहे, गुटखा बंद करतंय, गुटखा चालू आहे. मी जर स्वतः माझ्या घरात जर दारू विक्री करायला लागलो तर माझी मुलं का पिणार नाहीत? तर माझी या सर्व राजकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही दारूबंदी गुटखा बंदी करा आणि ते ह्या तरुण पिढीला पुढच्या एक चान्स द्या. मिळतच नसेल तर कुठलं दारू पिणार नाही तर कुठलं गुटखा खाणार नाही. पण तुम्ही मागच्या दारानं सगळे ही भ्रष्टाचार करत आहात, तर ही भ्रष्टाचार बंद करा. तुमची लेकरं आहेत, बायका आहेत, आई आहेत, बाप आहेत, सर्वच आहेत. तसंच आम्ही पण आहोत, तुमचे आई बाप आहोत, भाऊ आहोत, बंधू आहोत. तर आमच्यासाठी एवढं व्यसनमुक्तीचा संदेश मी या पांडुरंगाच्या पायी दिंडीतून देतो. एवढं या सरकारनं करावं.
करतो. 30 वर्ष झाले वारी करतो. संध्याकाळी पाय दुखतात, पण सकाळी उठलं की पुन्हा ज्ञानोबा तुकाराम म्हणलं की उड्या मारा वाटतात. इतका आनंद आहे, वारी इतका आनंद कुठंच नाही. वारी सारखं चालणं कुठंच नाही. वारीत जेवढा आनंद आहे हा कुठंच स्वर्गात सुद्धा मिळू शकणार नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, स्वर्गीय असा सुख सोहळा नाही, असा स्वर्गात पण सुख सोहळा आपल्याला मिळणार नाही. असं खूप आनंद असताना वारीत मी चालत असतो.
बाबांचं वय झालंय तरी बघा बाबा पायीवारी करत असतात. यालाच म्हणतात भक्ती आणि श्रद्धा. रामकृष्ण हरी. कोणत्याही कामाला महिला मंडळ असो किंवा नसो, पण देवाचं काम आणि वारीचं काम म्हटलं तर महिला मंडळ या दिसणारच आणि पुरुषांपेक्षा जास्त प्रमाणात दिसतात. इथं सुद्धा भरपूर महिला मंडळ आहेत, त्यांना आपण विचारूया काय वाटतंय वारीमध्ये आल्याच्या नंतर?
खूप आनंद वाटतो. माझ्या सासून सुद्धा अजून पंढरपूर पाहिलेलं नाही, त्यांच्या पुण्याईनच मी वारीला आले. मला फार मोठा अभिमान सासू सासऱ्याचा वाटतो. नंतर पंढरीनाथाचा तर आशीर्वाद माझ्या शिरावर आहेच.
आईंना सासू सासऱ्यांचा अभिमान वाटतो. वा, या कलियुगामध्ये जर सासू सासऱ्यांचा अभिमान वाटत असेल तर ती खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला खूप छान वाटतंय. माझा मुलगा लहान असताना पण माझे आई सासरे नवऱ्याने दिंडीत पाठवले मला त्याशी वारे पांडुरंगाला खूप आनंद वाटतो मला आला दिंडीत. धन्यवाद मान.
मलाही खूप हा सोहळा खूप आवडलेला आहे. मलाही खूप आनंद झालेला आहे.